आवरावरी चालू आहे लवकर, कारण आज जायचं आहे धाराशिवला मित्राला आणि मला. थोडंसं सकाळ सकाळ दूध वगैरे आणून देतो थोडंसं आणि दुकानातलं थोडं आवरून लगेच धाराशिवला जायचं आहे. धाराशिव म्हणजे तुळजापूरला जायचं आहे तयारी. चला तर कल्याणी उसर आपण बघू सीताफळ. एखादं सीताफळ पिकलंय का बघू. तर सीताफळ, सीताफळ, आमच्या सीताफळीला एखादं पिकलंय का बघतो. नाही वाटतंय, सगळे रोजचेच तोडी देत. अयो, आ आ एक दाबून बघायला गेलो, डायरेक्ट चॅन्सच झाला, सापडलं पिकलेलं. आईला लय पास, लय फास्ट दाबलं मोकार. जास्त दाबल्यामुळं ते फार चंद्रंदा व्हायला लागला. ठीक आहे, गाडी उठवतो. सावकाश चेक करायला पाहिजे आपण. तर बघा, ही एक लय जोरशी दाबणार, पण लय पिकलंय, लय पिकलंय, म्हणजे लगेच दाबत आहे. चला, हे पण एक काढून घेऊ आपण. एक पिकलं होतं, बस. चला, पिकलं दिदे, चल चल आवर. चला, ही सीताफळ पिकलेले. मी आणि बघ दिदी आता उठली, ती नाही खाणार, मी एकटाच खाणार आहे. सारखा साईडला. तर मस्त पिकलेलं आहे. दुधाला जायचं एकीकडेच आहे. बरं, एवढं ठेवा आत, मी माघारायला खातो. ठेव एवढं खायचंय. तर चला, ए कल्याणी, चल, तुला यायचंय का? चल मग, चल चल, रड नको, चल चल ना. काय काय पाहिजे तुला? चल, देतो तुला, चल सीताफळ देतो, चल सीताफळ देतो, चल लवकर. हा काय दीदीला? हा चल, दीदीला देतो, चल इकडे मायापाशी. ए कल्याणी, तू सापडला ना विराजला दी. एवढे तुला खाऊन काय करायचंय? मोकार कशाला चापशीत बसती कच्चे तुडी दी. चल लवकर.
हा.
चल.
पिकलेलं पिकलेलं, लॉटरी.
चल. इथं हे असे लेकर आहेत आमचे की खाणं कमी, पाच सहा सीताफळं पडलेत, पण कुणी खायना, तोंड लावीना, पण हे कच्चे तुडू तुडूत होते. चल चल, पोपट काय नाही खाऊन त्याला खायची तर. चल ए पुरी. दीदीला तर याला कळत नाही, आपल्या दुधाला जायचं, उशीर झाला, अजून चहा करायचा आहे तो. गाडी वळी तू. आपलं दूध झालंय काढून, लगेच जायचं आपल्याला, थांबायचं नाही लय वेळ. बहुत आता सगळे हळूहळू होतोय. होय, दीदी आली म्हणून. चल बस लवकर, लय वेळ लावते तू. चला, चाललो तर आता आपण घरी. घरी जायचं आपल्याला. आता आम्ही चाललो, दूध घेतलं इथं, चाललो घरी. आपलं घर कुठे आहे? दुकान कुठे आहे? दुकान दाखव. दिसतंय का दुकान? चला, या रोडने जायचं आपल्या घरी. सकाळ सकाळ दूध घेतलंय, आता चहा.
काढ लवकर किटली, किटली दे माझ्याकडं. ए वीरा, चल चल, चहा प्यायचा, चल चल चल. धर. काय आहे काय किटली धर, सांडायला लागले तू. चल लवकर चल, धर. चला, आवरलं का? टपा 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 के शेंगदाणे मला खायला दिली होय का बरं? चहा पित नाही म्हणून शेंगदाणे दिलीत खायला. आयला मी एकटाच असतो ना असा चहा पित नाही, सगळे चहा पितात सकाळ सकाळ. पण असून त्यात शेंगदाणे खातो. आणि तुला काय पाहिजे बरं? आता काय करायचं तुम्ही माहिती का? मला जेवायला करा, मी जेवण करीन. म्हणजे आम्हाला 10 वाजता जायचं आहे असा आहे तुळजापूरला. मग 10 वाजता डबा नेतो नाही नेतो ते नाही सांगतील, पण जेवायला पुरतं करा.
दोन तीन चपात्या आपल्या संग.
बरं, नेईन 2-3 चपात्या बी नेईन, पण लवकर उरका. असं आहे का आप्पा? घरच्या भाकरी न्यावं लागते, शिरत नाही मग मला. हां हां हा, तेवढं आहे. डबा जवळ असल्यावर अडचण नाही. कुठं बी आपलं जाता जाता वाटाच्या कडाला खोललं की झालं काम. सकाळ सकाळ गुड मॉर्निंग. आज 2 ऑक्टोबर आहे, म्हणजेच 2 तारीख 10व्या महिन्यातली 2024. तर आज आपल्याला म्हणजे जायचं होतं धाराशिवला. तर आपल्याला जायचं होतं धाराशिवला, पण जायचं होतं पाठ, पण ऑलरेडी पाठ जायचं होतं आम्हाला 5 वाजता किंवा 6 वाजता. आता ऑलरेडी आता वाजल्यात 8. तर आता ठरलंय प्लॅन सकाळची 10 वाजता जायचं. तर काय झालं, जो मित्र होता तो म्हणला होता जाऊ सकाळ सकाळ पाठ, पुन्हा तो मला जाऊ दे आपण दूध बीत घालून निवांत जाऊ, संध्याकाळी येताना किती का उशीर व्हायना. तर पुन्हा ती पण कॅन्सल झालं, म्हणून आम्ही आता जाणार आहे 10 वाजता. तर 10 वाजता जाणार आहे. तर तोपर्यंत म्हणलं मग आता 8 वाजल्यात, तोपर्यंत थोडं जेवणाचा स्वयंपाक बनवायला सांगितलं आहे, काय आपण इथून बांधून नेऊ पण जाऊ. तर तोपर्यंत मला चला दुकानातलं आपलं थोडं काम बघू, थोडंसं गिऱ्हाईक बी देऊ आणि थोडंसं मटेरियल आणलं होतं थोडं, तर ते मटेरियल पण तोवर आपण लावून घेऊ. तर बघा मटेरियलची गुणी इथं मटेरियल आणलंय बघा, हे आणलंय बुंदी तमन्ना. कोणाकोणाकडे बुंदी तमन्ना भेटतो कमेंट करून सांगा, कोणाकडे नसेल तर हे आमच्याकडे तमन्ना भरपूर चालतो, बुंदी तमन्ना. 4 पुढे आणलेत आणि थोडंसं काल मटेरियल आणलं होतं येता गाडीव. तर हे फरसाण आणलं होतं, काही साबण, काही मिसरीच्या पुड्या, व्हील साबण, रिन साबण, थोडं सामान लावून घेऊ. आणि तर पूर्ण आता आपण इथून जर निघल्यापासून मंदिरापर्यंत जाऊ तर जी काय दाखवतो ते तेवढे सगळे व्हिडिओ आपण टाकणार आहोत. तर धाराशिवला जाणार आहेत म्हणजेच तुळजापूरला जाणार आहेत, सगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहेत. तर सगळे तुम्ही टाकल्या टाकल्या बघा. तर ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, ऑल घंटीवर क्लिक करा. ऑल घंटीवर क्लिक केल्यामुळे तुम्हाला टाकल्या टाकल्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो गिऱ्हाईक येताना असं थांबतं आणि आपली ब्लॉगिंग बघत आहेत, बोलत बी नाहीत पाठीमागून आल्यावर. आणि बघा हे आपलं असं सामान लावायचं आपला कार्यक्रम चालू होता, आपलं व्हिडिओ चालू होता बोलण्याचा. आणि मग पाठीमागून येतात माणसं आणि आपण कसे ब्लॉगिंग करतो ते बघत आहेत चोरून चोरून. तर असं होतं कधी कधी. आम्ही समोर ब्लॉग बघू शकता तुम्ही, पण असे बी बघत आहेत की नेमकं ब्लॉगिंग बनवतात कसं, नाही की व्हिडिओ काढतात कसं. चला ज्यांना बघायचे ते बघू शकता चोरून, आमच्याबद्दल काही आम्हाला काही म्हणायचं नाही त्याच्याबद्दल. तर काय पाहिजे तुम्हाला? सामान लावतो आम्ही. टपकन बोला, टपकन बोला, काय द्यायचं तुम्हाला?